रांगे पाटील बसलेला दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर भाग असेल पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होते काय कसं काय ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागच्या वेळेस तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण म्हणणं तुम्ही त्यांच्याजवळ समोर बोलला तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदे देऊ शकतील मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग हे परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेला विचार निवडणुका